नमस्कार मुलांनो, आज आपण शरीराचे 10 अवयव शिकणार आहोत. चला सुरू करूया. हे आहेत आपले डोळे. डोळ्यांनी आपण पाहतो, रंग आणि आकार ओळखतो. हे आहेत आपले कान. कानांनी आपण आवाज ऐकतो आणि संतुलन राखतो. हे आहे आपले नाक. नाकामुळे आपण वास ओळखतो आणि श्वास घेतो. हे आहे आपले तोंड. तोंडाने आपण खाणेपिणे करतो आणि बोलतो. हे आहेत आपले हात. हाताने धरू शकतो, लिहू शकतो आणि खेळू शकतो. हे आहेत आपले पाय. पायांनी आपण चालतो, धावतो आणि उडी मारतो. हे आहे आपले डोके. डोक्यात आपला मेंदू आहे आणि विचार करण्यास मदत करतो. हे आहे आपले छाती. छाती हृदय आणि फुफ्फुस सुरक्षित ठेवते. हे आहे आपले पोट. पोट अन्न पचवते. हे आहे आपले मणकं. मणक्यामुळे आपण डोकं हलवतो आणि अन्न हवा पोहोचवतो. हे होते आपले शरीराचे 10 अवयव. आता तुम्ही ते ओळखू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया.